नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर.
मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत ठिबक सिंचन, तुषार सिंचन या योजनेसाठी 80% अनुदान हे दिलं जातं आणि याच योजना अनुदानाच्या प्रतीक्षेत असणारे लाखो शेतकरीसाठी एक दिलासादायक अपडेट ही आलेली आहे. तर तीच अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यात 2019 पासून मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना ही राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून कृषी विभाग, कृषी संचाचे विविध साधने असतील, त्याचबरोबर ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासाठी केंद्र शासनाच्या अनुदानात व्यतिरिक्त 25% अनुदान हे दिलं जातं, ज्यामुळे शेतकऱ्यांना, भूधारक शेतकऱ्यांना 75% आणि अल्प भूधारक शेतकऱ्यांना 80% हे अनुदान हे दिलं जातं. मित्रांनो, 2023-24साठी 350 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला गेला होता, परंतु या निधीची तरतूद करून देखील ते निधी अद्याप देखील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला नव्हता आणि त्यामुळे या शेतकऱ्यांचा असा विश्वास झाला होता की तुषार सिंचन आणि ठिबक सिंचनाला फक्त 55%च अनुदान हे मिळतं. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या योजनेला अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 25% आणि भूधारक शेतकऱ्यांना 30% अनुदान हे दिलं जातं. यामध्ये दोन्ही बाबींसाठी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनासाठी 140 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला गेला आहे आणि त्या संदर्भामध्ये हा अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे, जे हा निर्गमित केला गेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सन 2023-24मध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे याकरता 160 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी घेतला गेला आहे. त्यामुळे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे, दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना हे राबवण्यात सुरुवात केली गेली आणि या योजनेअंतर्गत आता हा निधी मंजूर केला गेला आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरला जातात त्या शेतकऱ्यांना या योजनेचे रक्कम पैसे जे आहेत ते पैसे त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याच्यामध्ये दोन योजनेसाठी दोन घटक महत्त्वाचे आहेत. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत जे काय दोन घटक आहेत, तर सूक्ष्म सिंचन यासाठी 140 कोटी रुपयांचा निधी आणि वैयक्तिक शेततळे त्यासाठी 20 कोटी रुपयांचा निधी असे एकूण 160 कोटी रुपयांचा निधी हा वितरित केला, मंजूर केला गेला आहे. त्यासाठी त्यामुळे प्रत्यक्ष असणारे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा फायदा हा मिळणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये लवकर जमा होणार आहे. आपण जर पाहिलं तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड आणि अनुदान मंजुरीची कार्यवाही महाडीबीटी पोर्टलद्वारे करावी आणि आधार संलग्न बँका ज्या आहेत, अकाउंट जे आहेत त्या म्हणजे ज्या बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक आहे तर त्या बँकेशी तुमच्या पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने हा अतिशय महत्त्वाची अपडेट होती. हा तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.